भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या दत्तनगर येथील मध्यवर्ती कार्यालयात पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या उपस्थितीत पक्षाच्या नेत्या तथा माजी नगरसेविका कामिनी आडम आणि रंगप्पा मरेड्डी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच माकपची शाखा कोनापुरे चाळ इथं माकपचे राज्य समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी युवा महासंघाचे राज्य सचिव दत्ता चव्हाण, सचिव मंडळ सदस्य व्यंकटेश कोंगारी, सुनंदा बल्ला, प्राध्यापक अब्राहम कुमार, दीपक निकंबे, अखिल शेख, बाळकृष्ण मल्याळ, विजय हरसुरे, मल्लेशम कारमपुरी, अशोक बल्ला, नरसिंग म्हेत्रे, पांडुरंग म्हेत्रे, चंद्रकांत मंजुळकर, सनी आमाटी, अरुण सामल, ॲडव्होकेट श्याम आडम, प्रदीप मरेड्डी, मोहन कोक्कुल, प्रकाश कुऱ्हाडकर, अंबादास बिंगी, विजय मरेड्डी यांच्यासह कार्यकर्त्यांचा सहभाग होता.